आणि यानंतर आपण जालन्याच्या वडीगोद्रीत जाऊया. लक्ष्मण हाके बोलतायत.
जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत तुम्ही यांना कसा सामाजिक न्याय देणार आहात मुख्यमंत्री महोदय?
सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत सूचना आणि हरकतीबाबत श्वेतपत्रिकाची सुद्धा मागणी
केली मी मागणी. सगळे सोयरेबाबत मी दुपारीही बोललो होतो, शिष्टमंडळासमोरही बोललो होतो शासनाच्या, की सगळे सोयरे हे जे काय अध्यादेश आणतायत हा शोध लावला कुणी, कुठल्या कॉन्स्टिट्यूशनच्या कुठल्या डिक्शनरीमध्ये याची व्याख्या आहे सगळे सोयऱ्यांची, कुठल्या कोर्टानं म्हणजे सुप्रीम कोर्टापासून वेगवेगळ्या वेगवेगळ्या हायकोर्टापर्यंत कुठल्या जजमेंटमध्ये या गोष्टीची व्याख्या आहे का, कुणी लावलाय शोध हा, या गोष्टीची उत्तर आम्हाला कळू द्या. घटना बाह्य काही गोष्टींचा उपयोग करू नये अशी माझी शासनाला विनंती आहे.
या बैठकीमध्ये या सगळ्या मागण्या ज्यावेळेस मांडण्यात आला त्यावेळेस हा सुद्धा मुद्दा आला की या मागण्या वैचारिक लेवलच्या आहेत, संशोधनात्मक याची पूर्तता झाली पाहिजे, त्यामुळे वेळ सरकारने घ्यावा असं सुद्धा त्यामध्ये सूचना केलेली आहे. पण आंदोलन सुद्धा रामतंय आपण.
हे बघा, मी ज्या मागण्या केलेल्या आहेत आणि आता तुम्ही जे प्रश्न मला विचारले हे निश्चित संशोधनात्मक आहेत आणि लेंडी वेळ खाऊ पण आहेत, हे सुद्धा मलाही मान्य आहे. मी कुठं म्हणतोय, मी म्हणतोय फक्त की आम्हाला फक्त आम्ही प्रोटेक्शन करतो आहोत किंवा आम्ही याला धक्का लागू देणार नाही. लेखी द्या, लेखी द्यायला तुम्हाला काय, तुमच्या सल्लागार, कायदेशीर सल्लागारांना बोलवा, सचिवांची मिटिंग घ्या, लेखी द्या ना. का ओबीसीचा प्रश्न म्हटल्यानंतर त्याला प्राधान्य नाही का आपल्याकडं?
ओबीसी आणि मराठा आंदोलकांना एकत्र बसवा अशी सुद्धा शिष्टमंडळाने मागणी.
मी बसायला तयार आहे, मी म्हणजे आम्ही बसायला तयार आहोत, त्यांनीही बसावं, लॉजिकली मांडणी करावी, ॲज पर कॉन्स्टिट्यूशन बोलावं, ॲज पर लॉ बोलावं, ॲज पर एकमेकांचा take respect and give respect. या नागरिकाला प्रत्येकाला मान सन्मानाची वागणूक इथल्या व्यवस्थेनं लोकांनी द्यावी. आम्ही हजारो वर्ष पीडित आहोत, शोषित आहोत, गावकुसाबाहेर आहोत, स्थलांतरित आहोत, भटके आहोत. आजही आमचं एखाद्या गावामध्ये 4 दिवसाच्या पुढं आमच्या भटक्या विमुक्तामधल्या किंवा ओबीसी मधल्या एखाद्या माणसाचं पाल पडू शकत नाही. आजही पारध्याचं घर छोट्या मोठी चोरी झाली की पहिला आळ पारध्यावर घेतला जातो आणि त्याचं घर जाळलं जातं. हे कायद्याचं राज्य आहे, हे सामाजिक न्यायाचं राज्य आहे.
आजही हॅबिच्युअल अफेंडर्स ऍक्ट हा प्रत्येक जिल्ह्याच्या पोलीस स्टेशनकडून या गोष्टीचा PSIचं ट्रेनिंग असेल किंवा पोलीस अधिकाऱ्यांचं ट्रेनिंग असेल, त्या हॅबिच्युअल अफेंडर्स ऍक्ट इंग्रजांनी बनवलेल्या त्या कायद्याचा सराईत गुन्हेगाराचा कायदा आहे की एखादा गुन्हा घडला तर पहिल्यांदा पारध्याला, बेरडाला किंवा गुन्हेगार जमाती आमच्या विमुक्त जमातीमधल्या आहेत त्या लोकांना पहिल्यांदा पटकन अटक केली जाते आणि त्यांना तुरुंगात डांबलं जातं. कच्चे कैदी म्हणून ते सडतात, हाणमार केल्यानंतर ते आतमध्ये मरतात. याच्यावरती या महाराष्ट्रामधले कोण तज्ज्ञ, विचारवंत कोण बोलणार आहे का?
एकंदरीत या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला वाटते का ही बैठक सकारात्मक झाली? कारण बैठकीला असलेल्या बहुतांश नेत्यांनी हे सकारात्मक.
मला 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 प्रथमदर्शनी थोडीच माहिती मिळालेली आहे. काय काय बोलणं झालं, कुणी कुणी काय भूमिका मांडल्या किंवा आमच्या मागण्यांचा काय विचार केला का शासनानं, याची मला कल्पना नाही. मी थोडीशी माहिती घेऊन परत अजून याच्यावर सविस्तर बोलेन.
ठीक आहे सर. मराठ्यांना जर धोका जर दिला तर विधानसभा निवडणुकीत आम्ही सगळ्यांना पाडू, सत्ताधाऱ्यांना पाडू, असा इशारा मनोज जरांगे.
मला एक म्हणायचं आहे साहेब, हे बघा, सामाजिक न्यायाचं धोरण, कॉन्स्टिट्यूशन.